काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष उदय भानुजी यांनी देशामध्ये यंग इंडिया के बोल हा पाचवा सीझनचा कार्यक्रम लॉन्च केलेला आहे. ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून देशातील वाढती बेरोजगारी, देशामध्ये अदानी समूहाच्या माध्यमातून त्यांच्या पोर्टवर जे काळे धंदे कारनामे होत आहेत, नशाखोरीचे पूर्ण साहित्य ते जनतेला, युवकांना उपलब्ध करून देत आहेत, त्याविरोधात आम्ही हा कार्यक्रम चालू केलेला आहे. देशात वाढलेली बेरोजगारी, नशाखोरी हा सर्व आज मुद्दा असताना देशातील सर्व तपास यंत्रणा असो की सर्व एजन्सी असो की सत्ताधारी असो, हे कुठलीही कारवाई करायला तयार नाहीत. देशामध्ये वाढता धर्मवाद, जातीवाद हा यांचा एक मूळ अजेंडा यांनी राबवून देशातील लोकांना पूर्णपणे दिशाभूल करण्याचे काम केले आहे. याविरोधात आम्ही युवकांना आणि जे चांगल्या प्रकारे वक्ते आहेत ते बोलू शकतात त्यांना राष्ट्रीय स्तरापर्यंत नेऊन त्यांचे म्हणणे आम्ही राष्ट्रीय नेत्यापर्यंत या कार्यक्रमाच्या माध्यमातून मांडणार आहोत. हाच हा कार्यक्रमाचा आमचा उद्देश आहे. चौथ्या सीझनमध्ये पूर्ण देशभरातून चार लाख बावीस हजार युवका युवतींनी या कार्यक्रमात सहभाग घेतला होता व जिल्ह्यातील प्रत्येक विधानसभा क्षेत्रात व शहरात आम्ही हा कार्यक्रम घेऊ व येथील युवकांना आपल्या स्थानिक मुद्द्यांसाठी जागृत करू व रोजगार निर्मितीसाठी या राज्यातील युती सरकारला प्रेशराईज करू व आमच्या मागण्या आम्ही मान्य करून घेऊ, एवढेच कळू शकतो व यु जिल्ह्यातील युवकांनी या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा अशी विनंती करतो.